अडचण आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. एक म्हणजे प्रस्थापितांचं राजकारण आणि वंचितांचं विस्थापिताचं राजकारण. आम्ही असं म्हणत होतो की प्रस्थापित आणि विस्थापित यांचा समन्वय आपण असताना ह्या इलेक्शनमध्ये करूया, परंतु त्याला या तिन्ही पक्षांचा नाकार होता आणि म्हणून आम्ही असताना त्या ठिकाणी जाणार कसं, म्हणजे बाहेर पडणार कसं, या दृष्टीने आम्ही तुम्हाला दोन किंवा तीनच जागा देतो अशी असणारी परिस्थिती त्या ठिकाणी सुरुवात केली. दुसरी जी वंचितची असणारी ह्या तिघा पक्षांना अडचण जी होती ती माझ्या अंदाजानं मुंबईच्या सभेमध्ये असणारा जाहीर आपल्या सगळ्यांना असणारा दिसलं की अदृश्य शक्तीशी असणारा भांडण आहे. इलेक्शनमध्ये जो पक्ष आहे त्या पक्षाला तुम्हाला अंगावरती घ्यावं लागतं, त्याला टीकेचा असणारा शस्त्र तुम्हाला करावं लागतं आणि त्याचे असणारे दहा वर्षाचा का कारोबार जो आहे तो लोकांसमोर कसा हितकारक नाही हे मांडणं त्या ठिकाणी असणारा आहे आपण बघितलंय. आणि मग त्या सभेमध्ये मी अनेक गोष्टी त्या ठिकाणी मांडू शकतो आणि त्याच्यामुळे अडचण होऊ शकेल म्हणून मला फक्त पाचच मिनिटं त्या ठिकाणी दिली. मला त्याच्याबद्दल म्हणणं नाही की राहुल गांधीची सभा होती आणि राहुल गांधीला अधिक वेळ मिळाला पाहिजे होता याची मला जाणीव आहे. वंचितची दोन ठिकाणची असणारी अडचण जी आहे, एक की रा भारतीय जनता पक्ष, आर एस एस आणि मोदी यांना सरळ सरळ अंगावरती घेण्याची ताकद आहे, ती पूर्णपणे अडचणीची होती एक भाग. आणि दुसरा भाग, जर विस्थापितांची सत्ता किंवा विस्थापितांना सत्तेमध्ये सहभाग करून घ्यायचा हा प्रस्थापितांचा विरोध कायम राहिलेला आहे आणि ह्या प्रस्थापितांनी काँग्रेस पक्ष ताब्यात घेतलेला आहे, बीजेपी सुद्धा ताब्यात घेतलेली आहे, एनसीपी सुद्धा ताब्यात घेतलेली आहे आणि शिवसेना सुद्धा ताब्यात घेतलेली अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून यांचे निवडून आलेले आमदार आणि खासदार आपण बघितले तर हे एकमेकांशी निगडीत आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. ज्या उमेदवारांची नावं चार मतदारसंघामध्ये आम्ही आपल्याला वाचून वा ओळख करून दिलेली आहे की सगळे विस्थापित समूहातले. आमचा आग्रह असा होता की या विस्थापितांना आपण बरोबर घेऊन त्या ठिकाणी सत्तेमध्ये गेलं पाहिजे, पण दुर्दैवाने आमची असणारी कन्सेप्ट ही मान्यता झालीच नाही, पण त्यांच्यामधली भांडणं मिटली नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. इलेक्शन जवळ आलं आणि म्हणून आम्ही जी तयारी केली होती त्या तयारीच्या जोरावरती आम्ही आता असणारा या इलेक्शनमध्ये एक आघाडी म्हणून असताना आम्ही त्या ठिकाणी उभं राहतो आणि महाराष्ट्रातले असणारे अनेक मतदारसंघ हे आम्ही लढवणार, हे आम्ही असणारं जाहीर करतो या ठिकाणी. आमचा जो मेन मुद्दा राहणार आहे या इलेक्शन मधला तो म्हणजे ह्या जो इलेक्टोरल बॉन्ड आहे, आम्ही म्हणत नाही आहोत, पण फायनान्स मिनिस्टर यांचे यजमान जे आहेत तेच म्हणतात आहे की हा जगातला सगळ्यात मोठा असणारा फ्रॉड आहे. दुसरा, काही मेडिकल बॅन केली होती, औषधं बॅन केली होती, डोनेशन दिलं बॉन्ड मार्फत, ती औषधं पुन्हा बाजारामध्ये आली. तिसरा जो आहे तो या ठिकाणचं त्या ठिकाणचा आहे की हुकुमशहाला असताना या ठिकाणी जन्म दिला जातोय आणि त्याच्यावरचा असताना शिक्कामोर्तब आता असताना सुप्रीम कोर्टाने कोर्ट नोटबंदीच्या संदर्भात केला आहे की जिथे फायनान्स मिनिस्टरला सुद्धा याची जाणीव नव्हती आणि एका दृष्टीने हा इलिगल डिसिजन आहे असं सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी मांडलेलं आहे. तो इलिगल डिसिजन असल्यामुळे पुन्हा ज्या जुन्या नोट्या आहेत त्या चलनात येणार की न येणार याचाही इश्यू त्या ठिकाणचा आहे. नॅशनल इश्यूज म्हणून आम्ही असणारं या ठिकाणी लढणार आहोत आणि त्याच्याच बरोबर ओबीसींचा असणारा जो लढा आहे की आमचं आरक्षण हे वाचलं पाहिजे, वेगळं असलं पाहिजे, त्या दृष्टीने आमची असणारी वाटचाल या ठिकाणी राहणार आहे. ही आम्ही स्थानिक इश्यू घेऊन आम्ही असणाऱ्या इलेक्शनमध्ये सामोरे जाणार आहोत. माझं या चार मतदारसंघातलं पहिलं असेसमेंट मी आपल्याला असणारं या ठिकाणी मांडतोय. मी मांडतो ते आपल्याला सगळ्यांना असणारं आश्चर्य वाटेल, पण प्रचार जसजसा वाढत जाईल तसं आपल्या स-, आपल्याला लक्षात येईल की या चार मतदारसंघातली लढाई जी आहे ही स्ट्रेट सरळ सरळ भारतीय जनता पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यामध्येच त्या ठिकाणी होणार आहे. कारण का दोन मतदारसंघातले उमेदवार जे आहेत ते लढण्यासाठी रिलक्टंट होते, कोणाला तरी उभं करायचं म्हणून असताना त्या ठिकाणी उभं केलेली अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ही परिस्थिती उरलेल्या मतदारसंघात सुद्धा डेव्हलप होईल असे आम्ही त्या ठिकाणी मानतोय. आणि मी असं म्हणेन की पहिल्यांदाच फुले शाहू आंबेडकरी चळवळ ही जी आहे सामाजिक व्यवस्थेतून राजकीय व्यवस्थेकडे वाटचाल करणारी, ही पहिल्यांदा नॅशनल सीनवरती आणि राज्याच्या सीनवरती मेन फोर्स म्हणून उभं राहील अशी अपेक्षा आम्ही त्या ठिकाणी बाळगतोय.
त्यांना की हे एटीचा कॉन्व्हॉय होतो का, की कॉन्व्हॉय मिलिटरी मधला सुद्धा त्याचे रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत. माझ्या माहितीप्रमाणे जे मी वाचलेले आहेत, दहा पेक्षा जास्ती कॉन्व्हॉय होऊ शकत नाही. तेव्हा हा ऐंशीचा कसा झाला हे रिटायर्ड मिलिटरी अधिकारी विचारणार आहेत की नाही, हा माझा त्यांना सवाल आहे.
सर, राम मला ह्या इलेक्शनमध्ये महागाईचा मुद्दा, शेतकऱ्याला त्याच्या शेतीमालाचा भावाचा प्रश्न आणि तरुणांना आपल्याला ह्या व्यवस्थेमध्ये काम मिळणार की न मिळणार हा मुद्दा गाजेल असं मला.